कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
राज्यातील वारकरी संप्रदाय आणि नागरिक भाविकांचे श्रद्धास्थान इंद्रायणी नदी विकासासाठी प्राधान्याने कामे हाती घेऊन केंद्र सरकार, राज्य शासन तसेच सर्वांचे सहकार्याने इंद्रायणी नदी स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त करण्याची ग्वाही देत आळंदी देवस्थानचे ज्ञानभूमी प्रकल्पास गती देऊन भक्त निवासाचे काम हाती घेण्यास पंचवीस कोटी रुपयांचा निधी नगरविकास विभागाच्या माध्यमातून देत असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी ग्रामस्थ यांच्या वतीने श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सातशे पन्नासावे जन्मोत्सवी वर्षानिमित्त आयोजित दीपोत्सव इंद्रायणी नदी पूजन प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. आळंदीत तत्पूर्वी ज्ञानोबा माऊली श्री विठ्ठल श्री विठ्ठल हरिनाम गजरात संत ज्ञानेश्वर महाराज यांचा वैभवी रथोत्सव शुक्रवारी नऊ तारखेला भाविक वारकऱ्यांच्या हरिनाम गजरात झाला. रथोत्सवात श्रींचा चांदीचा मुखवटा पूजा आरती दर्शनास भाविकांची गर्दी केली. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवी वर्षानिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताह आणि पारायण सोहळ्यानिमित्त या रथोत्सव दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर इंद्रायणी घाटावर इंद्रायणी पूजन दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त नदीचे दुतर्फा विद्युत रोषणाई नदी घाटावर तसेच प्रदक्षिणा मार्गावर फटाक्यांची आतिषबाजी, इंद्रायणी नदी पूजन, इंद्रायणी आरती, श्रींच्या आरती नाम जयघोषात झाल्या. यावेळी इंद्रायणी नदीच्या दुतर्फा महिलांनी प्रज्वलित केलेले दिवे इंद्रायणी नदी पात्रात मोठ्या भक्तिभावाने सोडत श्रद्धा जोपासली. व्यापारी तरुणतर्फे दीपोत्सवासाठी विशेष सहकार्य करण्यात आल्याचे माऊली ग्रुपचे प्रमुख माऊली गुळुंजकर अजित मधवे यांनी सांगितले. श्रींच्या जन्मोत्सवी वर्षानिमित्त आयोजित दीपोत्सवात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सभापती नीलम गोऱ्हे, खासदार श्रीरंग बारणे, आमदार उत्तम जानकर, विजय बापू शिवतारे, प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ, आळंदी देवस्थान आणि आळंदी ग्रामस्थ पदाधिकारी यांच्यासह हजारो महिला, पुरुष, भाविक मान्यवर उपस्थित होते. हरिनाम गजरात मिरवणूक प्रदक्षिणा श्री विठ्ठल जय घोषात झाली. ग्रामस्थ, युवक, तरुणांनी ज्ञानेश्वर महाराज यांचे सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवी वर्षानिमित्त प्रथा परंपरांचे पालन करीत नाम जयघोषात रथोत्सव साजरा झाला.
रथोत्सवापूर्वी आणि नंतर श्रींची पालखी खांद्यावर पुन्हा मंदिरात हरिनाम गजरात आणण्यात आली. आळंदी ग्रामस्थ यांनी आळंदी देवस्थानच्या नियंत्रणात उत्साहात दीपोत्सव, रथोत्सव, इंद्रायणी नदीपूजन, आरती, वेदमंत्र जयघोषात मंगलमय वातावरणात कार्यक्रम पार पडला. यावेळी इंद्रायणी पूजनाचे पौरोहित्य वेदमूर्ती निखिल प्रसाद यांनी केले. यावेळी ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे मालक बाळासाहेब आरफळकर, संस्थानचे व्यवस्थापक माऊली वीर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमाजी नरके, पोलीस नाईक मच्छिंद्र शेंडे, राजाभाऊ चौधरी, श्रींचे सेवक बाळासाहेब चोपदार, मानकरी योगीराज कुऱ्हाडे, मंगेश आरू, राहुल शेठ चितळकर पाटील, योगेश आरू, बाळकृष्ण मोरे, आळंदी देवस्थानचे पदाधिकारी, सेवक, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. श्री स्वामी महाराज मठ चाकण चौक येथून हरिनाम गजरात रथोत्सव सुरू झाला. यावेळी राज्यातून आलेल्या भाविकांनी दर्शनास गर्दी केली. प्रदक्षिणा मिरवणुकींनी रथोत्सवाचे स्वागत विविध ठिकाणी उत्साहात झालं. यावेळी विविध संस्थांनी रथोत्सव सोहळ्याचे स्वागत केले. ग्रामस्थ आणि भाविकांनी रथ प्रदक्षिणा मार्गे नगर परिषद चौकात आणला. रथोत्सवाला निघण्यापूर्वी पालखी फुलांनी सजवण्यात आली. या पालखीत माऊलींचा चांदीचे मुखवटा पालखीत वैभवी पूजा बांधित ठेवण्यात आला. ग्रामस्थांनी पालखी खांद्यावर घेत माऊली मंदिरात आणली. आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी माधव खांडेकर यांनी विशेष दक्षता घेत इंद्रायणी नदी लगत आणि पात्रात विशेष स्वच्छता केली. नदी पात्रात पाणी सोडण्यात आल्याने दीपोत्सव वैभवी झाला. इंद्रायणी नदी पात्रात भाविक नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी उपाययोजना करण्यात आल्याची माहिती मुख्याधिकारी खांडेकर यांनी दिली. ते म्हणाले, भाविकांनी इंद्रायणी नदीपात्रात पुढे जाऊ नये यासाठी खबरदारी घेण्यात आली. यासाठी आळंदी नगर परिषद अग्निशमन दल यांच्या माध्यमातून पथक तैनात करण्यात आले होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवाद साधत असताना हरिनाम जयघोष केला. जन्मोत्सव सोहळा भव्यदिव्य स्वरूपात होत असल्याचे सांगत सोहळ्यास उपस्थित राहण्याचे भाग्य लाभले. हा सोहळा महाराष्ट्रात साजरा होत आहे. यासाठी राज्यातून इंद्रायणी तीरावर वारकरी, धारकरी, लाडके भाऊ बहीण भाविक आले आहेत. या सोहळ्यात शुभेच्छा देत म्हणाले, ज्ञानभूमी नेहमी येथे बोलवत असते. आळंदी हे ठिकाण आनंद देणारे आहे. मनापासून शुभेच्छा देत त्यांनी लोकांना एक तरी ओवी अनुभवावी असे आवाहन केले. कर्तव्यासमोर नातीगोती काही नाही. मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यातील संरक्षणासाठी बैठक घेतली. पहलगाम हल्ल्याचे उत्तर ऑपरेशन सिंदूर राबवून चोख उत्तर दिले. यामध्ये आपले येथील दोन जवान शहीद झाल्याचे सांगत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. ज्ञानेश्वरीचे महत्त्व किती आहे सर्वांना माहिती आहे. ते म्हणाले, येथील चर्चेत इंद्रायणी नदी माऊली भक्तांची आहे. ती प्रदूषण मुक्त झाली पाहिजे. केंद्र आणि राज्य सरकार मिळून कामे करावे लागेल. यासाठी लाखो लोकांचे हात लागतील. सरकारची ही जबाबदारी आहे. इंद्रायणी नदी स्वच्छ, सुंदर, प्रदूषणमुक्त करायची आहे. मीही वारकरी आहे. सर्व संतांचे कृपेने प्रत्येक जण येथे काम करतोय. लोककल्याणकारी योजना राबवल्या, यामुळे हे सरकार तुमचे आहे, वारकऱ्यांचे आहे. ज्ञानभूमी प्रकल्पाची चारशे पन्नास एकर जागा असून टप्प्याटप्प्याने काम पूर्ण केले जाईल. येथील आराखडा राबवण्यास सरकार आपल्या पाठीशी आहे. सर्वांना शुभेच्छा. आळंदीसाठी जे काय करायचं आहे केले आहे. या कामात समाधानी आहे. ज्ञानभूमीचे कामामुळे सर्वांचे ज्ञानात भर पडणार आहे. सर्व एकत्र येऊन काम करू. प्राधान्याने भक्त निवासाचे काम सुरू करू, असे सांगत त्यांनी यासाठी पंचवीस कोटी रुपयांचा निधी नगरविकासाच्या माध्यमातून उपलब्ध करून देत असल्याची घोषणा केली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह विविध मान्यवरांनी मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन आळंदी देवस्थानचे विश्वस्त निलेश महाराज लोंढे यांनी केले. आळंदी ग्रामस्थ, आळंदी देवस्थान, आळंदी नगर परिषद, वारकरी संप्रदाय यांनी दीपोत्सव, रथोत्सव विशेष परिश्रम घेतले. दिंडी मिरवणूक रथोत्सवात अगदी लहानग्यांपासून वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष आपापल्या सहकुटुंब, मित्रपरिवारासह या माऊलींच्या भव्यदिव्य मिरवणूक सोहळ्यामध्ये सहभागी होऊन हजारो मान्यवर या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार ठरले. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.